मावशीच्या शेतातील या भोपळ्याचे, ऑर्गॅनिक भोपळ्याचे मस्त असे घारगे आज बनवूयात. कलर तर पहा या भोपळ्याचा, अगदी मन मोहून टाकतोय. आणि मस्त असे आज वाफून करणार आहे मी हे भोपळ्याचे घारगे. कुकरला शिजवून एका शिट्टीमध्ये मस्त होतात, किती छान फुलतात आणि सॉफ्ट तर पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीकडेच वळूया. पहा आता रेसिपी. हा पहा माझ्या मावशीच्या शेतातला मस्त असा भोपळा आहे, पाहू शकताय. लहान मोठे भोपळे, तर हा हा छोटा इतकाच वाढतो हा भोपळा, पण पहा ना करायला पण, आणि याचा रंगही छान आलेला आहे. करायला पण इझी, कारण की आपण भोपळा मोठा असला ना की वायाला जातो ना, त्याच्यामुळे असा लहान असेल तर. चला आता आपण याला कट करूयात. मी आता भोपळ घारे करणार आहे, घारगे याचे पराठे, धपाटे, पुऱ्या, तिखट पुऱ्याही बनवू शकतो आपण याच्या. चला आता कट करूया. आणि हे पहा चिरायला पण एकदम इझी आहे. पातळ साल याचे, रंग पाहू शकता तुम्ही किती सुरेख याचा. वाव दादा, रंग बघा. आता याचं मी बी ठेवणार आहे आमच्याही शेतात.
मला द्यायची.
किती छान रंग आहे बघा, गडद एकदम.
हो.
आणि याच्या बिया ठेवणार आहे मी वाळून, म्हणजे आमच्या शेतात पेरण्यासाठी. आणि आता मी घारगे बनवायला घेते. स्वच्छ याला धुते बाहेरून आणि मस्त किसूयात.
मी किसणारे.
तो चला आता घारगे बनवूया. किसून घेते मी याला धुवून, म्हणजे याचं साल धुवूया. किसून घेऊ शकता, वाफून घेऊ शकता. आणि आता आपण हा वाफवून घेणार आहोत लाल भोपळा. याचे मी तुकडे केलेत आणि कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. एका ताटलीवर जुगाड करून आपण वाफवणार आहोत. आणि एका डब्यामध्ये, म्हणजे हे ज्या भांड्यामध्ये मावतील तुम्ही कुकरचा डबा घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी न घालता डब्यामध्ये हे शिजवून घ्यायचं. कुकरमध्ये खाली मी पाणी घातलेलं आहे एक तांब्या. आणि आता मी दोन याच्या शिट्ट्या करून घेते. चला दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण भेटूया. आणि पाहू शकता मस्त असा भोपळा शिजलेला आहे. आता आपण हे स्मॅश सुद्धा करून घेऊ शकतो किंवा थोडंसं खिसणीवर खिसून घ्यायचं आणि साल काढून घ्यायचं. याचा गर घ्यायचा आहे फक्त. आता आपण हे थंड करून घेऊयात आणि किसूयात. वाफवून घेतलेला आपण जो भोपळा आहे तो किसून घ्यायचा असा लगेच थंड झाल्यानंतर छान स्मॅश होतोय, पाहू शकता तुम्ही एकदम. आणि हा किसून सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता तुपावर. आणि असा जरी झटपट केला, कारण हा वाफेपर्यंत आपलं दुसरंही काम होऊन जातं, तर घाई गडबडीत मी अशा पद्धतीने यावेळेस केलेलं आहे. याच्या आधीसुद्धा मी रेसिपी शेअर केलेलीच आहे, पण तरी देखील आज असं बनवलं आहे. तर पाहू शकता मस्त साल आपसूक वेगळी होती थंड झाल्यानंतर. आपल्या कुकरच्या कंडिशनवर अवलंबून आहे. तुमचं कुकरमध्ये लवकर शिजत असेल तर एकच शिट्टी करा.
चला मी किसून घेते आणि नंतर आपण गूळ आणि गव्हाचं पीठ ॲड करूया. आणि पहा गर काढून झालेला आहे आणि किसणीचं वगैरे मी काढून घेतलंय आणि इतका गर निघालेला आहे, पाहू शकता किती छान रंग आहे पहा याचा, ऑर्गॅनिक एकदम. आपण भोपळवडे भोपळ घारगे बनवतोय म्हटल्यावर याला लागणार आहे हा गूळ. माझ्याकडे गुळाची पावडर आहे आणि तोही काळा गूळ आहे पहा, ऑर्गॅनिक, त्यामुळे छानच होतात आणि हेल्दी एकदम. चला आता आपला हा गर काढून झालेला आहे वाफवलेल्या आपण भोपळ्याचा. आपण याच्यामध्ये गरजेप्रमाणे पीठ ॲड करणार आहोत, गव्हाचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ देखील आपण ॲड करू शकतो, पण मी इथे आता फक्त गव्हाचं पीठच ॲड करणार आहे. चवीप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आपण जर किसून घेतला असता ना भोपळा तर आपल्याला तुपावर आपण छान तो परतवून त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड केला असता, म्हणजे त्या पाण्यातच आपण पीठ कालवलं असतं. पण आता पीठ लागेल असंच आपण टाकणार आहोत. हे पहा चवीप्रमाणे मीठ आहे. थोडीशी वेलची पूड घालूयात, साखरेमध्येच बारीक केली आहे मी, छान स्मेल येतो. आता टाकतानाच एकदम भारी स्मेल येतोय, चव पण लागते छान वेलदोड्याची. आणि आता आपण अंदाजे गूळ घालणार आहोत. गूळ आपण कमी अधिक घालू शकतो, कोणाच्या घरात कसं गोड आवडतं त्या प्रमाणामध्ये. आता तुम्ही कसं गोड तुमच्या घरात आवडतं त्या वाटीने तसं मेजरमेंट करू शकता. आता मला अंदाज आहे तर मी अंदाजेच घालते इथे. आता आपण हे छान सगळं मिक्स करूयात आणि छान पिठाचा गोळा तयार करून घेऊयात. आपल्याला घारे बनवता येईल अशा पद्धतीत. रंग इतका सुरेख आलाय ना याचा, काय सांगू तुम्हाला. घरचा भोपळा होता एकदम भारी. चला म्हटलं तुमच्याबरोबर आपण रेसिपी शेअर करूया. आणि हे जे घारे आहेत ना ते आपण दुधाबरोबर चहाबरोबर खूप छान लागतात खायला. आणि याच्यामध्ये पहा पाणी टाकायची गरज नाही पडली, त्या भोपळ्यातच आपलं हे झालेलं आहे पीठ मळून. जरा घट्ट करूयात. आणि आपण हे अगदी रुमालावर पण, पांढऱ्या शुभ्र रुमालावर थापू शकतो, प्लास्टिकच्या पिशवीवर पण थापू शकतो. लागेल तसं आपल्याला पीठ ॲड करायचं आहे, थोडं थोडं, पाणी नाही वापरायचं आहे, गुळाला सुद्धा पाणी सुटतं. हे पहा गरजेप्रमाणे लागेल तसं आपण पीठ ॲड करत जायचं आहे. आणि मी जितका गूळ घातलेला आहे ना तो याच्यासाठी एकदम परफेक्ट आहे, पुरेसा आहे म्हणजे.
आता थोडंसं तेलाचा हात घेऊया आणि छान मळून घेऊयात, म्हणजे हा डो एकदम व्यवस्थित होईल. इथे डो रेडी झालेला आहे आणि याला काही गरज नाही आपल्याला भिजत ठेवायची, लागलीच आपल्याला लगेच करून घ्यायचं आहे त्याचे घारगे. याच्यामध्ये आपण खसखससुद्धा भरपूर अशी घालू शकतो किंवा याचे पुऱ्या आपण जेव्हा बनवतो तेव्हासुद्धा वरण खसखस आपण पेरू शकतो. तर तुम्हाला आवडेल तसं करा. चला कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, आपण लगेच आता याचे गोळे बनवून घेऊयात. हे जर आपण रेस्ट करत ठेवलं ना तर याला पाणी सुटेल, म्हणून आपण झटपट बनवून घ्यायचे. तेल तापेपर्यंत मी ते एका आकाराचेच गोळे करून घेतलेले आहेत, म्हणजे तेल तापलं की लगेच पुऱ्या करून तळता येतील आणि आपला गॅससुद्धा वायाला जाणार नाही, झटपट होतील अगदी. तेलाच्या हाताने गोळा मस्त आता एकसारखा करून लाटून घ्यायचा आहे. आता आपण या पुऱ्या याच्या, हे पहा तेल तापतं इकडे, पुऱ्या पुरीसारखी अशी लाटून घ्यायची, मध्ये एक होल करायचं आणि लाटतानाच आपण इथे खसखस अशी टाकून घ्यायची गोळ्यावरतीच आणि मग लाटायचे, किंवा होल नाही केलं तरी देखील चालेल, असंच आपण तळूसुद्धा शकतो. चला अशा पद्धतीने मी पटपट पटपट लाटून घेते. पिठामध्ये तेलामध्ये बुडून तुम्ही लाटू शकता. इथे मी आत्ताच चपात्याही बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्याच पोळपाटावर पटपट बनवते. तशी चतुर्थीसुद्धा आहे, बाप्पाला सुद्धा नैवेद्य होईल. पिठामध्ये एक एक गोळा बुडवायचा आणि छान सरसर हाताने लाटून घ्यायचा. हे पहा तेल तापेपर्यंत मी अशा लाटून घेतल्यात. चला तळून घेऊया. थोड्याशा जाडसरच लाटायच्या म्हणजे छान फुलतात आणि सॉफ्ट होतात एकदम नरम नरम. पहा मस्त अशी फुगली आहे एकदम, रंगही छान आलाय. चला पलटली मी. आता सगळे आपण एक एक करून सोडून तळून घेऊयात. मस्त मस्त होत आहेत, चवीला तर एकदम भन्नाट. पहा किती छान फुलतायत. चला अशा पद्धतीने फास्टमध्ये आपण करून घेऊयात, सगळ्या तळून घेऊयात. खूप सुंदर झालेले आहेत आपले हे घारगे भोपळवडे.
चला, अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झाल्यात आणि अशा पद्धतीने आपले इथं भोपळ्याचे घारगे रेडी झालेले आहेत. पाहू शकता, एकदम सुपर सॉफ्ट. हात हातात घेऊन दाखवते तुम्हाला मी. पाहू शकता, मस्त गरम गरम आहेत. एकदम सुपर सॉफ्ट असे आपले घारगे रेडी आहेत, झटपटमध्ये एकदम बनवलेले. तुम्ही कसे बनवता हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि मी आता वाफून घेऊन असे पहिल्यांदाच बनवलेत, आता मस्तच झालेत. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.